आपले मित्र स्वर्गीय गिरधरजी मांढरे यांची मुलगी प्रियंका हिच्या विवाहप्रसंगी काका म्हणून तिचे कन्यादान करता आले याचे मनस्वी समाधान लाभले, अशी भावना माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी व्यक्त केली. उमरेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात एकोणतीस जून रोजी स्वर्गीय गिरधरजी मांढरे यांची मुलगी प्रियंका आणि श्री नानाजी दिघोरे यांचा मुलगा अक्षय यांचा विवाह समारंभ पार पडला. स्वर्गीय गिरधरजी मांढरे यांच्याशी आपले खूप जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यांच्या पश्चातही आपण मांढरे परिवाराला कधी अंतर दिले नाही, शक्य तिथे मदत आणि आपलेपणा दिला. प्रियंकाच्या भावाला एम एस सी बीत आउटसोर्सिंगमध्ये नोकरीला लावून दिलं. प्रियंकाच्या विवाहप्रसंगी स्वर्गीय गिरधरजी मांढरे यांची उणीव प्रकर्षाने जाणवल्याचे राजूभाऊ पारवे म्हणाले. याप्रसंगी काका म्हणून प्रियंकाचे कन्यादान करण्याकरिता उभं राहता आले याबद्दल मनस्वी समाधान वाटले असल्याची भावना व्यक्त करत नवदाम्पत्याला आशीर्वाद आणि पुढील आयुष्याकरिता शुभेच्छा दिल्याचे माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी सांगितले. maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.